नमस्कार मंडळी, बिग बॉसच्या घरात आज भाऊचा धक्का स्टाईलने सदस्यांची खरडपट्टी पाहायला मिळणार आहे. आजच्या भागात म्हणजे सतरा ऑगस्टच्या भागात आज आपल्याला हे पाहायला मिळणार आहे. तसेच रितेश भाऊ काय बोलणार आहेत आणि या आठवड्यात घरातून कोणता सदस्य घराबाहेर जाणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मंडळी, भाऊंनी सुरुवातीला अरबाजची शाळा घेतलेली आहे. नंतर रितेश भाऊंनी गद्दार कोण असा प्रश्न विचारल्यानंतर अरबाजने उत्तर दिलं आहे की वैभव. त्याबरोबरच रितेश भाऊ म्हणाले की वैभव, तुला आम्ही वैभव म्हणून आतमध्ये पाठवलेलं आहे, गद्दार म्हणून बाहेर पडू नकोस. तसेच मिळालेल्या माहितीनुसार आज घरातील एक सदस्य घराबाहेर जाणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा, कोण घराबाहेर जाणार आहे. तर माझ्या मते वोटिंगनुसार सर्वात कमी वोटिंग मिळालेले आहेत निखिलला आणि तो नॉमिनेट झालेला आहे. त्याला मागच्या आठवड्यात देखील कमी वोट होते आणि या आठवड्यात देखील कमी वोट आहेत. त्यामुळे या आठवड्यात निखिल बिग बॉसच्या घरातून बाहेर पडणार आहे, म्हणजेच त्याचा बिग बॉसचा प्रवास इथेच संपणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि बिग बॉस मराठीतील अशाच नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला म्हणजेच एंटरटेनमेंट वर्ल्डला सबस्क्राईब करा.